Rahaupdatenews.
Urdu शाळेत संचालकांनी संच मान्यतेसाठी तगडी रक्कम दिल्याचं समजतंय. चाळीसगाव येथील एका उर्दू शाळेत माजी चेअरमॅन यांच्या बनावट खोट्या सह्या केल्या आहेत व सोबतच माजी मुख्याध्यापक यांनी सुद्धा क्लार्क शिपाई लॅब यांना दिलेल्या ऑर्डरवर सह्या आहेत. शाळेत संच मान्यता ही खोटी बनवून आणल्याचं समजतंय. शाळेत तेरा टीचर शंभर टक्केवर भरतीसाठी कसे व संच मान्यता बनवून आणण्यासाठी संचालक यांनी तगडी रक्कम दिल्याचं समजतंय. काही शिक्षकांना प्रेशर आणून त्यांच्याकडून ना हरकत संचालक लिहून घेतल्याचं समज समजत आहे. ना हरकत लिहिण्यामागचा संचालकांचा काय हेतू असेल? डुप्लिकेट कागदपत्रे, डुप्लिकेट ऑर्डरी व मागील तारखेच्या आधारे संचालकांनी प्रचंड घोटाळा केल्याची जोरदार चर्चा आहे. आता आम्हाला नागरिक पालक विचारू लागले आहे, ह्या बातम्या कोणत्या उर्दू शाळेच्या, ते सुद्धा आता लवकरच समोर येण्याची वेळ झाली आहे. हे प्रकरण न्यायालयात आता लवकरच दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या शाळेत संचालकांच्या नातेवाईक यांचे काम तात्काळ केले जातात. ऐकण्यात आले आहे की एक संचालक शिक्षकांशी नेहमी काहीही कारणावरून वाद निर्माण करत असतो. हा संचालक दादागिरी शिक्षकावर का दाखवत असेल? त्यांच्यावर प्रेशरही आणत असतो. संच मान्यताची अद्याप कोणतीही हालचाल वृत्त आलेले दिसून ना आलेले दिसून येत नाही. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.